90,000ला गाय गेली बघा, मोडनिंब गाय बाजार. पाक बघा, एकदम चांगली, कुठेही बेंड नाही, काय नाही. 90,000 फक्त. 30,000ला घेतलं. आदत आहे ना? दोन्ही आदत. 30-30लाच घेतले, एक 30ला.
95 लाखांना वासरी इकली.
चेहरा बघितला तर वासरू फळकळ घ्यावं तर 50,000ला बारक लावलं.
बरं बाप्या, थांब, थांब. दोन फक्त ऐक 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 ऐक. इकडे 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 पुढे यावं. दोन समोर आहे, समोर बोल. तुला थांब, थांब, थांब. तुला काय
बोला.
पाहुण्यासाठी देतो म्हणून तर द्यायचे.
पाहुण्यासाठी नाव घ्याल तुम्ही.
काय करायचे?
वासराला ऐका की 9 तारीख आणि तिथनं वरचं दिवस ऐका, काल कन्यागाव मधनं जाणार.
बरं, काय करायचे फक्त सांग. नको नाही, ते नको नाही.
1,05,000. जोर थोडा टिपका लाव.
आता मोबाईल पेपरला येतो बघा उद्या बातमी.
1,05,000. कुठल्या गाव? आणि ती 18,000ला. हे 60ला दोन, एक नंबर जोरात. आणि 18,000 एक. ते कसं? 25,000 फक्त. कुठलं गाव आपलं? सांगवी. तीन घेतल्यात तुम्ही, कशी घेतली? 60ला तीन घेतले. आणि दाताला आदत आहेत तिन्ही पण. कसे म्हणजे मोडनिंब बाजारात मिळाली का सारखे मनासारखे? आणि एकदम व्यवस्थित मिळाले 60ला तीन जोरात. महेश कोळी यांच्या दावणीत नाही घेतलं.
2.5 महिने झाले.
नाही, बरोबर आहे, एकदम तयार कालवड आहे.
थांब की तुम्ही.
किती जण आला होता कालवड घ्यायला? तिघ जण आलता ती.
35च्या भावात गेले. 1, 2, 3, 4, 5.
बर.
हा.
35च्या भावात एक नंबर वासर आहे, बांडी बुंडी.
40.
हो, बरोबर आहे का रमेश?
40.
विशाल.
रमेश शिंदे, बरोबर आहे.
मोडनिंब गाय बाजार 40,000 बघा. आणि हे 35च्या भावात चार. बांडे भुंडे, मऊ कातणीची, एकदम बांड्या पॅचची वस्त्र बघा. सांगोला बाजारातल्या दोन गाय आहेत त्या, 20 प्लसच्या गाय आहेत बघा, बघू शकता तुम्ही. एक 10 एक 10च्या पटीमध्ये 2.20ला जोडा गेलेला आहे. 2.20 ना? खतरनाक. कशात कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही घेतली कशी?
1.20.
1,20,000. किती वेळ येताच आहे? एक नंबर शेतकऱ्याचा. कुठलं गाव? लातूरवरून आलाय तुम्ही?
हा.
कधी आला होता?
सकाळी 4:30 वाजता.
4:30 वाजता इथं आलो. आणि किती गाय घ्यायच्या होत्या आणि किती घेतल्या आता?
एकच घेतली.
एकच घ्यायची होती. मनासारखी मिळाली?
हा.
काय किमतीत घेतली?
1.20.
1,20,000ला घेतलंय बघा. वेत किती आहे?
दुसरं.
दुसरं वेत आहे. आरामात 12+ चालणार एका टायमाला. 24+ गाई आरामात चालेल बघा. एकदम चारी सड मापात. नमस्कार भैया, गाव कुठलं?
वडकशिवाली.
वडकशिवाली, कोल्हापूर.
कोल्हापूर.
कितीला घेतली गाई आता?
1 लाख.
1 लाखाला. पहिल्या वेताचं वासरू आहे. किती चालेल वाटतंय?
23-24.
23-24 पिळणारच आहे. एकदम टॉप क्लास वासरू मिळालं बा बाजारातलं. एकदम हाईटला, लांबीला, रुंदीला खतरनाक, बांड बुंड. 1 लाखाला फक्त. कोल्हापूरवरून गिरायक आले, त्यांनी घेतलेला आहे. मग पूर्ण दाखवतो सडबिड, बघू शकता. फक्त 1 लाख. नाथखोळा. 1,30,000. पहिल्या वेताचं कालवड आहे बघा. रुबाब कसा आहे बघा. सांगोला काय बाजार गेले. 1,30,000. कुठल्या गावात नेले तुम्हाला पण नाही माहित.
आयला पाहुणे, गावाचं नाव काय?
खानवडे बनवडे. वासरू काय जबर आहे. नाथखोळा. 1 लाखाला तीन दिल्यात बघा. हे आदत कालवड आहे ते. हा, कधी दिली मामा? एक एक. खतरनाक. आता सौदा झाला बघा. 1,91,000ला जोडा.
हा, नमस्कार. बावडा. हा, दुसरी येताची. हा, 30 पिळेले 30. हा, 6 दात, 13 दिवस. 1.75 लाखाला. हा, 1.75. 9767 29 0405.